आई, आज नवरात्रीचा पहिला दिवस आहे, काय करणार आहेस आज स्पेशल?
आज स्पेशल आहे ना बाळा, राजगिऱ्याची भाजी करणार आहे आणि भाकरी करणार आहे. राजगिऱ्याची भाजी मस्त होते ना, करणार आहे.
अच्छा.
त्यासाठी मऊसूद भाकर होण्यासाठी आहे ना आपण गरम पाणी करून घेतले ते. असं गरम पाणी करून घेतलं ना मऊ भाकर होती, कडक भाकर होत नाही आणि थापायला पण मऊ जात नाही. असं आहे ना, चमच्यानं हलवून घेऊयात आपण. हे हे वऱ्याचं पीठ आहे. वऱ्याचं म्हणजे भगरीचं नाही का, भगरीचं पीठ आहे, विकत आणलेलं आपण घरी नाही बनवलेलं. असं मऊ पीठ मळून घ्यायचं. गरम पाण्यात मळलं ना असं होतं नाही का, मऊ होतं पीठ. हे ना गरम पाणी केल्यामुळं चिरत नाही भाकर.
आणि जर आपण गार पाणी यूज केलं तर?
गार पाण्यात मळलं ना की चिरते भाकर आणि कडक पण होती, थापता येत नाही मग नाही का. आता कशी आपल्याला व्यवस्थित थापायला येते ना, ती तशी थापायला येत नाही, चिरते लगेच इकडून तिकडून.
हां. अच्छा.
आई, ही छोटी भाकरी का करतेस तू?
ही देवासाठी बनवते बाळा, ही माझ्यासाठी उपवासाची आणि देवासाठी उपवासासाठी.
हा, वाव, मस्त.
मस्त मस्त होते भाकर अशी. कसली मस्त फुगली ना भाकर.
हम्म, मस्तच.
हां,
हळूहळू
अशी मस्त झाली ना,
मस्त झाले मग. हो बाबा.
कसली मस्त फुगली ना.
हो.
हे आहे ना चार पाच मिरच्या घेतल्या होत्या आपल्याला. आपण आहे ना राजगिऱ्याची भाजी करणार आहोत. ही नीट करून घेतली आपण, कवळी कवळी आहे मस्त, धुवून घेतली ती चांगली. चवीपुरतं मीठ टाकून घेऊयात. ह्याच्यात काय लसूण जिरं बिरं मी टाकत नाही, नुसतं मीठ. थोडंसं शेंगदाणे भाजून घेऊयात आपण. थांब थोडं थोडंसं तेल टाकून घेऊयात आपण ह्याच्यात.
तेल टाकून घेतलं तर ह्याच्यात आहे ना मिरचीचं कूट टाकून घ्या, म्हणजे मिरची बारीक केलेली नाही का. त्याच्यात जिरं बिरं काय टाकायचं नाही उपासाच्या ह्याच्यात, म्हणजे लसूण नाही, जिरं नाही, काय नाही.
लसूण पण नाही.
काय काय टाकतात ज्यांना म्हणजे खायचं ना ते टाकतात, पण मी नाही टाकत आहे काही. भाजी घ्यायची, भाजी घे ना, भाजी टाकून घेऊयात आता आपण ह्याच्यात. दिसते आता मस्त तवाभर. हे ना शेंगदाण्याचं कूट करून घेऊयात आपण ह्याच्यात. कूट म्हणजे एकदम बारीक नाही करायचं, नुसतं नाही का मोठं मोठं ठेवायचं, म्हणजे छान होती भाजी तशी. कितीशी झाली ना भाजी,
हम्म.
हे अशी शिजून खूप अशी थो म्हणजे नाही का थोडीशी होती. हे ना हे कूट टाकून घेऊयात आपण. त्यात मिरची कुटतानीच मीठ टाकलं होतं मी, म्हणून आता थोडंसंच टाकणार आहे, त्यासाठीच मी जास्त म्हणजे टाकायचं हे नाही केलं, थोडंसंच टाकते चवीपुरतं नाही का, थोडंसंच टाकून घेऊया ना. आपल्या देवांसाठी ताट बनवलं आहे मी, मस्त भाजी, मस्त भाजी भाकरी देवांसाठी आहे. इथं आपण देवांना नाही का दाखवूयात आपण.
भाजी काढून घेतली आपण.
ही आपली वऱ्याच्या पिठाची भाकरी आणि ही राजगिऱ्याची भाजी. हे असं आपलं उपवासाचं ताट आहे.